साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ. कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 32. वृंदावनात पुरुष एकच. विषयभाव वेगळा करून हरिरूपी प्रेमयोजन. अरे, मला माहीत नव्हतं या वृंदावनात इतरही कोणी पुरुष आहे म्हणून. सारे राज्य, सारे घरदार सोडून मीराबाई वृंदावनात आल्या. वयोवृद्ध भक्तश्रेष्ठ रूप गोस्वामींचं नाव ऐकलं अन त्यांना भेटण्यास आश्रमात गेल्या. पण रूप गोस्वामी कडक संन्यासी धर्मानं वागणारे. त्यांनी निरोप दिला, मी स्त्रीचे मुखावलोकन करीत नसतो. मीराबाई मनोमन हसल्या अन पुन्हा निरोप पाठविला, मीही कोण्या पुरुषाला भेटत नसते. मला वाटलं या वृंदावनात एकच पुरुष राहतो अन तो म्हणजे गोपी मनरंजन. इतर असतात साऱ्या गोपिका. वासुदेव पुमानेक स्त्रीरूपम इतर जगत. हे ऐकले स्वामींना अश्रुपात आवरेना. ते बाहेर आले अन त्यांनी मीराबाईचे चरणी लोटांगण घातले. एक एक गोपी एक एक गोपी के प्रेम में बह गए कोटी कबीर, अशी संत कबीरही गोपीप्रेमाची स्तुती करतात. ज्ञानदेवांपासून रामकृष्ण परमहंसांपर्यंत साऱ्या संतांनी स्वतः मधुरभाव अनुभवला हे त्यांच्या चरित्रावरून स्पष्ट होतं. विदर्भाच्या मातीत उमललेले गुलाब पुष्प साऱ्या विचारविश्वाला आपल्या बुद्धीने स्तिमित करणारे श्री गुलाबराव महाराज यांनी तर स्वतःला गोपीभावात हरवून टाकलं होतं. ते म्हणतात, विषयभाव वेगळा करून विरह प्रेमाची जी उत्कट ओढ असते ती खरी माधुर्य भक्ती. जारिणीचे परपुरुषी मन, विरहिणीचा विरह गहन, तो विषयभाव वेगळा करून हरिरूपी प्रेमयोजन ते भक्ती. याप्रमाणे भक्तीत विषयभाव नसतो. याची जाण जर ठेवली गेली नाही तर मधुरा भक्तीचं स्वरूप आकलन होत नाही. उलट दिसते ती केवळ विकृती, अत्यंत विकृती.
अशी ही असामान्य असलेली मधुरा भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे असे सर्व संत सांगतात. श्री नारदमुनी तर यथा व्रजगोपिका नाम असं भक्तिसूत्रच लिहितात. परंतु दास्य, वात्सल्य यासारखी भक्ती होऊ शकत असताना मधुरा भक्तीला श्रेष्ठ का मानावं असा सामान्य माणसाला प्रश्न पडतो, हे मात्र खरं. दास्य, लालन, वात्सल्य, सख्य आणि माधुर्य हे सारे संसारातले प्रेम प्रकार सगुण भगवंताकडे लावले की त्या त्या प्रकारची भक्ती होते. अन भक्तीची पूर्णता म्हणजे आपल्या अंतःकरणातील सर्व प्रकारच्या वृत्ती भगवंतावर अर्पण होणं. दास्यभक्तीत केवळ दास्यप्रेम भगवतार्पण होतं अन इतर वृत्तींचा रोध करावा लागतो. लालनात दास्यप्रेम आणि लढीवाळपणा भगवत अर्पण होतात. वात्सल्यात दास्य, लालन, वात्सल्य, तर सख्य भक्तीत दास्यापासून बरोबरीच्या नात्याचं मित्रप्रेमही भगवंताकडे लागतं. आणि शेवटच्या माधुर्य भक्तीत तर अंतःकरणातील साऱ्या वृत्ती श्रीकृष्णाकडे ओढल्या जातात आणि भक्ताची भोज्येषु माता शयनेषु रंभा अशी स्थिती असते. स्वामी म्हणून सेवा, भगवान पोषण करतो म्हणून लालन, पतीला जेवू घालताना मातृत्व, बरोबरीच्या नात्यानं सखीभाव अन माधुर्यात पूर्ण समर्पण. अशा भक्ताच्या अंतःकरणात एकही वृत्ती अशी राहत नाही की जी पतिरूपी भगवंतावर अर्पण होत नाही. पूर्वीच्या दास्यादी भक्तीत इतर वृत्तींना रोधावे लागते, तसे येथे एकाही वृत्तीला रोधावे लागत नाही. म्हणून माधुर्य भक्तीला सर्व संतांनी सर्वश्रेष्ठ मानलं आहे. पण या ठिकाणी आणखी एक लक्षात घेणे आवश्यक आहे. विषय सुखात आणि भक्तीत फरक असतो. आत्मनस्तु कामाय सर्व प्रियम भवती. आपल्या सुखाकरता आपण विषयांवर प्रेम करतो, पण भक्तीत उलट असते.
तत्सुख सुखित्व असते. स्वतःला दुःख झाले तरी भगवंताला सुख द्यावे अशी ओढ असते. श्रीकृष्ण मथुरेला गेल्यानंतर गोपिका दररोज दही दूध विकण्याला मथुरेला जात, पण कृष्णाकडे त्या कधी गेल्या नाहीत. पण त्यांचं प्रेमही कधी कमी झालं नाही. त्या म्हणत, याप्रमाणे विषयभाव वेगळा करून प्रेम करणे आणि त्याच्या सुखाने सुखी होणे या दोन गोष्टी आपल्या फार दूर आहेत. त्यांची जाण येण्याचीही आपली योग्यता सामान्यपणे नसते. म्हणून आत्मज्ञान झाल्याशिवाय, समाधी साधल्याशिवाय माधुर्य भक्तीच्या वाटेला जाऊ नये असा दंडक श्री गुलाबराव महाराजांनी घालून दिला आहे. सुरुवातीला पुरुषांनी दास्यभक्ती आणि स्त्रियांनी वात्सल्यभक्ती करावी असं ते म्हणतात. चेतना चिंतामणीच्या गावातील भक्ती मंदिरातली अधिष्ठात्री देवता आहे रासेश्वरी राधा. तिचा प्रेमपान्हा मिळण्यासाठी ज्ञानकुंडात स्नान करावं लागतं, वैराग्याची वल्कलं नेसावी लागतात. असं शुचिर्भूत झाल्यानंतर जगन्मातेच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पात्रता अंगी येते. मग दास्य लालन मिळवीत मिळवीत शेवटी ज्ञानोत्तर पराभक्तीपर्यंत पोचता येतं. प्रकरण 32 येथे समाप्त. प्रकरण 33. हे वैभव जाईल सारे. हे वैभव जाईल सारे. यावे स्वामीजी आत यावे. नको, आम्ही संन्यासी. रात्री कुठंतरी पडायचं आणि सकाळी उठून चालू लागायचं, हेच आमचं जीवन. पण राजानं अतिशय आग्रह केला. स्वामींना राजाचं मन दुखवेना. ते आत आले अन राजाला आनंद झाला. राजाचा तो सारा दिवस अत्यंत धावपळीत गेला होता. त्याचं अनेक वर्षांचं स्वप्न आज साकारलं होतं. प्रासाद पूर्ण झाला होता. देश विदेशांचे कारागीर अहोरात्र राबले होते. अगणित पैसा खर्च झाला होता आणि आज वास्तुसमारंभ पार पडला. रात्र झाली, स्तुतिपाठक निघून गेले आणि राजाचं बाहेर लक्ष गेलं. एक तेजस्वी वैराग्यमूर्ती प्रासादाच्या ओट्यावर अन टेकण्याच्या तयारीत होती. राजानं त्यांना आत बोलाविलं अन सारा प्रासाद मोठ्या कौतुकानं अन अभिमानानं दाखविला.
एकेका भागाचं वैशिष्ट्य सांगितलं अन विचारलं, महाराज, आपण साऱ्या पृथ्वीवर संचार करता तेव्हा अशी वास्तू आपल्या पाहण्यात आली काय? कुठे काही न्यून असेल तर मला सांगावे. त्या महात्म्याचं लोण्यासारखं कोमल हृदय कळवळलं. राजाची कीव आली. या दगडामातीत रममाण झालेल्या राजाला पाहून त्यांना वाईट वाटलं, पण ते मौनच राहिले. पण राजानं त्यांना पुन्हा पुन्हा विचारलं अन म्हटलं, ही वास्तू अद्वितीय व्हावी एवढीच एक इच्छा आहे, आपण सांगावे. यतिराज हसले अन म्हणाले, राजा, खरे सांगू, रागावणार नाहीस ना? यात दोन गोष्टी अपुऱ्या आहेत अन त्या पूर्णत्वाला नेणे तुला कधीही शक्य नाही. राजाची उत्कंठा शिगेस पोचली, पण मन खचून गेले. राजा, हा प्रासाद कितीही मजबूत बांधला तरी एक दिवस याचा नाश होणारच. प्रत्येक वस्तूला नाश अटळ आहे. कदाचित तू असे पावेतो ही भव्य वास्तू राहीलही, पण दुसरे असे की तुझी इच्छा असो किंवा नसो, तुला मात्र हे सारे वैभव सोडून जावे लागणारच. ज्ञानेश्वर कन्या म्हणते, हे वैभव जाईल सारे विषयापायी, उठ झट विनट रघुपायी, गर्वे गुंतू नको बापा आत उपायी, करुणा होईल रामाची ज्ञानेश्वर जरी वरशील रे. अगदी सहज बोलण्यात थोर उपदेश होता. राजाच्या वृत्ती अंतर्मुख झाल्या. आजपर्यंत किती राजा महाराजांनी भव्य राजवाडे मंदिरे बांधलीत, पण त्या साऱ्या वास्तू काळाच्या ओघात नष्टभ्रष्ट झाल्यात, खंडहरे झालीत. हे सर्व नाशिवंत आहे, जाणारं आहे, स्थिर आहे ते केवळ आत्मतत्व. स्थिर आहे ते केवळ आत्मतत्व. जमल्यास त्याचा विचार कर अन त्या चेतना चिंतामणीच्या गावी जाण्याची इच्छा कर, संकल्प कर. अरे, जीवनाची पूर्णता त्यात आहे. तुकोबा म्हणतात, रावणाची संपदा कितीतरी अफाट होती, पण कवडी देखील सोबत गेली नाही. तुझ्या अंतरात असलेल्या परमतत्वाला स्पर्श करण्याकरता हा गोमटा देह तुला मिळाला आहे. इतर देहांच्या ठाई हा विचारूची नाही. याच देही धडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन, आणिक ते ज्ञान नाही कोठे. हा माणूस देहाचा साधन म्हणून उपयोग करून घे. या मानुष देहाचा साधन म्हणून उपयोग करून घे. पायाची वहाण पायातच बरी, तिला डोक्यावर ठेवणं बरं नव्हे. राजानं साष्टांग दंडवत घातला. यतीवरांनी आशीर्वाद दिला आणि पहाटेच्या पंचपंच उषकाली ते उत्तर दिशेला निघून गेले. प्रकरण 33 येथे समाप्त. प्रकरण 34. माय बापे केवळ काशी. परमेश्वराच्या प्राप्तीचे अनेकानेक मार्ग आहेत. जीवाच्या अधिकारभेदाने आपल्या धर्मात चित्तशुद्धीची अनेक साधने सांगितली आहेत. त्यापैकी तीर्थयात्रा हे महत्त्वाचे साधन. पण ते कोणासाठी, केव्हा याचा विचारच आज राहिला नाही. उठसूट जा तीर्थयात्रेला, विषय सुखोपभोगापासून क्रमाक्रमाने उपरम पावावे म्हणून तीर्थयात्रेसारखे कष्टप्रद साधन विषयसेवन करण्यात दंग झालेल्यांना सांगण्यात आले. विषयापासून उपरम पावण्यासाठी समाजाला ज्या साधनांचा बोध करण्याकरिता ऋषीमुनींना आटोकाट प्रयत्न करावे लागले, कष्ट सोसावे लागले, तीर्थक्षेत्राच्या महात्म्य वर्णनपर वाङ्मय निर्माण करावे लागले व मुद्रणाच्या अभावी त्याचा सर्वत्र प्रसार करावा लागला, ते तीर्थयात्रेचे साधन पुढे पुढे परमार्थाचे मुख्य साधन बनले गेले. कोणतीही नवी चाल समाजात रूढ होण्याला किती मारामार पडते हे सर्वांना माहीतच आहे. पण एकदा ही चाल रूढ होऊन काही काळ लोटला म्हणजे ती चाल पुढेमागे अहितकारक जरी असली तरी तिच्या विरुद्ध ब्र काढण्याचीही छाती होत नाही. समाजाच्या हेकेखोर व चिवट स्वभावाचा तिटकारा येऊन एकाने शेवटी गतानुगतिको लोको न लोका परमार्थिक असे निराशेचे उद्गार काढलेले आहेत. तत्व न समजल्याने तीर्थयात्रेच्या रोचक फलश्रुतीला मोहून गेल्यामुळे प्रपंचात परमार्थ साधण्याचा प्रयत्नच होईनासा झाला. त्यामुळे सर्वच तत्वे व साधने समूळ नष्ट होऊ लागली आणि त्यामध्येच तीर्थरूप अशा मातापितरांची व गुरुजनांची सेवा हा पुत्रधर्म व शिष्यधर्म लोपला गेला. तुकाराम महाराजांनी नेमकी हीच परिस्थिती जाणून आपल्या अभंगवाणीने चुकलेल्यांना वाटेवर आणण्याकरिता म्हटले की, मायबापे केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी. तीर्थक्षेत्राचे महत्त्व कमी करण्याच्या उद्देशाने त्यांनी असा उपदेश केला असे मात्र कुणी समजू नये. त्यांना सांगावयाचे होते ते हे की प्रपंचात राहून परमार्थ साधा व त्याकरिता आपले कर्तव्यकर्म भक्तियुक्त अंतःकरणाने पार पाडा. स्त्रीधर्म, पतिधर्म, मातृपितृधर्म, कन्याधर्म, पुत्रधर्म या धर्माच्या माध्यमातूनही परमेश्वराची प्राप्ती करता येते. मातृदेवो भव, पितृदेवो भव इत्यादी आशीर्वादाने श्रुती माऊलीने पुत्राला उपदेश केला. पहिल्या दोन आश्रमात आचरावयाचा धर्म लुप्त होऊन प्रपंचात परमार्थ साधण्यापासून परांगमुख करणारी वानप्रस्थाश्रमातील तीर्थयात्रा साधने जर आबालवृद्धांत रूढ झाली तर ती श्रुती माऊलीची विटंबनाच नव्हे काय? तर या वेदाच्या अनुज्ञेप्रमाणे महाराज म्हणतात की, पुंडलिके काय केले परब्रह्म विटे 100 ठेले. पुंडलिकावर जो साक्षात गोपालकृष्णाचा प्रसाद झाला, ब्रह्मरुद्र सनका न कळे जो असा पांडुरंग श्री रुक्मिणी वल्लभ आपणहून पुंडलिकाच्या समोर स्वतःहून प्रकट झाला. पुंडलिकानेही दुरूनच वीट फेकून, भगवंता मी मोकळा होईतो, या विटेवरच उभे राहा असा रोखठोक आदेश दिला आणि पंढरीनाथ खरोखरीच उभा राहिला. अशी कोणती साधना पुंडलिकाने केलेली होती? एका मातृपितृभक्तीशिवाय अन्य कोणतेही धर्माचरण त्याने केले नव्हते. त्याच श्रेष्ठ साधनाने त्याने श्रीहरीला कायमचा आपलासा केला. संतश्रेष्ठ गुलाबराव महाराज म्हणतात, पुत्राला मातापितरांची सेवा हीच त्याची तपश्चर्या होय. साधुबोधात यासंबंधी त्यांची काही मार्मिक उत्तरे पाहण्यासारखी आहेत. प्रश्न, गुरु मिळत नसेल तर कसे करावे? उत्तर, आईबापाची सेवा करावी. गृहस्थाला आईबापाची सेवा व अतिथी सेवा हेच मुख्य कर्तव्य आहे. त्यांच्या अभावी मूर्तिपूजा करावी. प्रश्न, असे आहे तर घरात मूर्ती पाहिजे कशाला? उत्तर, ज्यांना आईबाप, गुरु यांना परमेश्वर समजण्याइतके सामर्थ्य नसते त्यांच्यासाठी मूर्तिसेवेचा मार्ग आहे.
आईवडिलांची सेवा सोडून मूर्ती सेवा केली जाते. आईवडिलांची सेवा सोडून मूर्ती सेवा केली तरी पूज्य बुद्धीचे फळ मिळते, परंतु ते आड मार्गास्तव लवकर होत नाही व मध्ये नरकादी दुःखे भोगावी लागतात, एवढेच. प्रकरण 34 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.